वैभववाडीत अपघातांची मालिका सुरूच आहे. शुक्रवारी मध्यरात्री करुळ घाटात आरामबस उलटली. यात 20 जण जखमी झाले आहेत. यातील 7 जणांची प्रकृती गंभीर असून यामध्ये 3 बालकांचा समावेश आहे.
करुळ घाटात आठवड्याभरात दुसऱ्यांदा अपघात झाला. गोव्याहून मुंबईला जाणारी साईरुचा ही आरामबस उलटून 20 प्रवासी जखमी झाले. शुक्रवारी रात्री 11:45च्या सुमारास हा अपघात झाला. चालकाचा गाडीवरील ताबा सुटून बस रस्त्याकडेला उलटली. यात उत्तर प्रदेश, दिल्ली, जयपूर येथे राहणारे 20 प्रवासी जखमी झालेत. यातील 7 जणांची प्रकृती गंभीर असून यामध्ये 3 बालकांचा समावेश आहे. सर्व जखमींवर ग्रामीण रुग्णालयात उपचार करून अधिक उपचाराकरिता कोल्हापूरमधील CPR रुग्णालयात दाखल केले आहे. अपघातानंतर गाडीत अडकलेल्या 2 महिलांना अथक प्रयत्नानंतर 2 तासांनी पोलिसांनी सुरक्षित बाहेर काढले. गोव्याहून ही बस 21 प्रवासी घेऊन मुंबईला निघाली होती. करुळ घाटात चेकपोस्टपासून 2 किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला. सुदैवाने अनर्थ टळला. सद्यस्थितीत असलेली गाडी किंचितशी जरी सरकली असती तर रस्त्याकडेला असणाऱ्या नाल्यात कोसळली असती. मात्र प्रवाशांचे दैव बलवत्तर म्हणून यातून ते बचावले. अपघातानंतर मदत कार्याला पुन्हा पोलीसच धावून आले. जखमींना तात्काळ बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तर गाडीच्या मागच्या बाजूला अडकलेल्या 2 महिला प्रवाशांना खड्डा मारून पोलिसांनी सुखरूप बाहेर काढले.